नमस्कार प्रेक्षकांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आज फायनली त्यांनी दाखवलं आहे की प्रियाला अर्जुन देणार लीगल नोटीस विलासच्या खुनाच्या चौकशीसाठी आणि तेही सगळ्यांसमोर. आणि उद्याचा प्रोमो तर त्यांनी धमाकाच दाखवला आहे प्रेक्षकांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. अर्जुन सायलीला हेड मसाज देत असतो आणि तो आता तिला म्हणतो, आधीच काही तुम्हाला स्ट्रेस काही कमी नाही मिसेस सायली, त्यात ती तन्वीच राहायला आली इथे आणि तिने काय तो जो हार चोराचा ड्रामा केला त्याने तर मधुभाऊ खूप हर्ट झाले होते, खूप डिस्टर्ब झाले होते आणि त्याचमुळे तुम्हाला सुद्धा त्रास झाला, तुम्ही सुद्धा किती इमोशनल झालात. अर्जुन आता सायलीच्या केसाला तेल लावून देत असतो म्हणून तिला खूप हलकं वाटत असतं. ती आता अर्जुनला सांगते, तुम्हाला खरं सांगू का मी, मला ना आता त्यातलं काहीही आठवत नाही आहे, फक्त माझ्या केसातून फिरणारी तुमची बोटं जाणवत आहे बस. पण ऐका ना, तुमच्या बायकोच्या थकवा काढण्यासाठी ही एक छोटीशी गोष्ट. आणि आता सायली विचार करून बोलते, पण हे किती नवरे करत असतील? आता अर्जुन बोलतो, बाकीचं तर मला माहिती नाही, पण माझ्या बायकोने मला शिकवलं त्यामुळे मी तिला हेड मसाज नक्कीच देणार. सायली आता बोलते, पण खरंच आजचा दिवस खूप छान गेला, आपण आश्रमात गेलो आणि आपल्याला त्याचासुद्धा फायदा झाला आणि आता माझं लाड पुरे हां, असं म्हणत आता सायली उठते आणि बोलते, आता मला वेणी घालू द्या. आता अर्जुन रोमॅन्टिक होतो, तिच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो, राहू द्या ना, तुमचे केस असेच छान दिसतात. सायली बोलते, अहो पण तेल लावलेले केस मी कसे मोकळे सोडायचे? अर्जुन बोलतो, अच्छा असं म्हणताय का, okay now your husband is at your service ma'am. आता सायली बोलते, म्हणजे आता काय ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझी वेणी घालणार? त्यावर आता अर्जुन बोलतो, ऑफकोर्स. आणि तो आता सायलीची गंमतच करतो की मला येतं वेणी घालता आणि अर्जुन सुभेदारसाठी काहीही अशक्य नाही आहे, बघाच तुम्ही. आणि आता तो सायलीची वेणी घालण्याचा प्रयत्न करतो पण त्याला काही ते जमतच नसतं. सायली आता त्याची मजाच घेऊ लागते, पण तिचे केस त्यात खेचले जात असतात. ती बोलते, आई गो माझे केस खेचले जात आहेत ना. आता अर्जुन बोलतो, सॉरी मी ते फर्स्ट टाइम करतोय ना म्हणून, पण जमेल मला, असं म्हणत आता अर्जुन परत प्रयत्न करतो पण त्याला काही जमतच नसतं. आता सायलीच त्याला शिकवते आणि बोलते, थांबा हे बघा बघा असं करायचं असतं ते, हा पहिला फेरा, हा दुसरा आणि हा तिसरा. त्यावर आता अर्जुन बोलतो तिसरा, आणि सायली बोलते हो आता घाला तुम्ही वेणी. आणि आता अर्जुन ला शिकवते सायली असं असं घालायची असते वगैरे, आणि आता अर्जुन सुद्धा तिची वेणी घालून देतो आणि आता दोघेही हसू लागतात आणि एकमेकांकडे आरशात बघू लागतात. अर्जुन बोलतो, सांगितलं होतं ना अर्जुन सुभेदारला सगळं जमतं. त्यावर आता सायली गोड हसू लागते. अर्जुन बोलतो, आता मी जाऊ का माझं काम करायला? सायली बोलते, हो जा ना. अर्जुन बोलतो, thank you for your head massage, आणि जाऊन आपलं काम करतो. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि नागराज आता दामिनीच्या ऑफिसवरून महिपतला घेऊन येतो. अगदी खांद्यावरती हात असतो महिपतचा आणि नागराज महिपतला आधार देत त्याला आता त्याच्या घरी घेऊन येतो. नागराज त्याला बोलत असतो, काय काय करायला लावतो महिपत तू? त्यावर आता महिपत बोलतो, अरे मैत्रीसाठी करायचं ना नागराज शेठ, मैत्रीसाठी करायचं. आता महिपतचा फोन वाजत असतो आणि आता प्रियाचा फोन त्याला आलेला असतो. आता महिपतला काही दिसतच नसतं, ब्लर दिसत असतं सगळं, पण आता थोडीशी नागराजला शुद्ध असते, त्यामुळे नागराज त्याला सांगतो, त्या चिचुंद्रीचा फोन आहे उचल. प्रियाला त्यांनी चिचुंद्री म्हटलंय. पुढे आता हा फोन उचलतो महिपत आणि आता फोन उचलल्यावरती महिपत प्रियाला म्हणतो, प्रियाचा फोन येते घरात, तोची दिवाळी शिमगा.
आता इकडे नागराज सांगतो, अरे दसरा दसरा असतो, शिमगा नसतो. तर महिपत बोलतो, हां तेच तेच. इकडे आता प्रिया बोलते, काय हो तुम्ही टाईट आहात का? अहो तुम्हाला झेपत नाही तर इतके पिता कशाला? आता महिपत बोलतो, ए ए ए छिचुंद्रे, तू मला शहाणपणा शिकवायचा नाही हा, कळलं ना? तुझी जीभ आहे ना ती अशी धरेल आणि अशी नाकाला शिवून टाके ना. आणि काय मुद्द्याचं बोल. आता प्रिया सांगते, अहो मी मुद्द्याचं बोलायलाच कॉल केला आहे आणि आपल्या केसमध्ये ना नक्की काहीतरी डेव्हलपमेंट झाली आहे. आणि ती पुढे सांगते, ती सायली आहे ना ती खूप खुश दिसत होती आणि ती अशी म्हणाली की आपण सत्याच्या खूप जवळ पोहोचलो. आता महिपत बोलतो, मग आता तू सत्याच्या जवळ जाऊन पोचले हे तर काय सत्या काय बोलला नाही का तुम्हाला? कोण आहे हा सत्या? तर प्रिया विचार करू लागते की किती मूर्ख आहे हा, आणि जरा जास्तच घेतली दिसते. आणि ती आता बोलते, अहो सत्य सत्य म्हणजे खरं काय घडलं होतं ना ते तिला आता लवकरच कळणार आहे. आणि ती आता घाबरतच महिपतला सांगते, मी तुम्हाला सांगते हा कन्फर्म, अर्जुनच्या हाती ना काहीतरी नवीन पुरावे लागलेत. महिपत आता बोलतो, अरे तुझा आहे ना त्या क्रिकेटच्या मैदानावर सत्कार करायला पाहिजे, तू जेव्हा पण फोन करते ना सगळ्या घाणेरड्याच बातम्या देते. आता प्रिया बोलते, मी तुम्हाला फक्त अलर्ट करायला फोन केला आहे. आता महिपत बोलतो, ए चिचुंद्रे थोबाड बंद कर, मला काय अलर्ट करते तू हा? आणि तू हारली फसली असं सांगायला काही फोन करायचाच नाही हा मला. तू मला फोन कशासाठी करायचा? अर्जुन सुभेदार तोंडावर पडला, त्याचे प्लॅन फसफसले हे सांगायला फोन करायचा, कळलं का? नाहीतर मी तुझे दोन्ही हातच गायब करून टाकेल हा? काय लक्षात ठेव. आता प्रियाला वाटत असतं की याच्याशी बोलून सध्या काहीच उपयोग नाही आणि ती कॉल ठेवून देते. इकडे आता नागराज महिपतला बोलतो, झाला का फोन? आता इकडे महिपत सोफ्यावरती पडलेला असतो. नागराज पुढे त्याला बोलतो, काय रे तीन तीन धमक्या दिल्यास एका कॉलमध्ये, काय रे कसं काय जमतं तुला हे सगळं? त्यावर आता महिपत बोलतो, जमतं ना नागराज शेठ, मला सगळं जमतं. तिने जर त्या अर्जुन सुभेदारला अडवलं नाही ना तर मी तिचं. आणि इतक्यात आता सीन शिफ्ट होतो. कल्पना आणि प्रताप आपल्या रूममध्ये असतात. त्यावर आता कल्पना बोलते, रविराज भाऊजी आणि प्रतिमा किती दिवसांनी आले ना आपल्या घरी, अगदी पूर्वीसारखे, मला खूप छान वाटलं. प्रताप बोलतो, हो ना गं, मला पण खूप बरं वाटलं. हल्ली आपल्या घरातही असं एकत्र बसणं बोलणं किती दुर्मिळ झालंय ना. त्यावर आता कल्पना बोलते, नाही तर काय, आपल्या घरात काय प्रॉब्लेम्स कमी होती का, म्हणून तर त्या मधुभाऊने तन्वीचा हार चोरला. पुढे ती बोलते, आपण काय त्यांना आसरा दिला ना, खूप मोठी चूक केली असं मला आता वाटायला लागली आहे. तर प्रताप बोलतो, हे बघ कल्पना, मधुभाऊने तो हार चोरला असेल ना असं मला अजिबात नाही वाटत. अगं ते असं का करतील? आता कल्पना बोलते, तुम्हाला काय म्हणायचं आहे की तन्वी खोटं बोलते? आता प्रताप बोलतो, अगं मी अगदीच असं काही म्हणत नाही आहे, पण कुठेतरी ना काहीतरी गैरसमज झाला इतकं नक्की. कल्पना बोलते, अहो पण आपण आपल्या डोळ्यांनी बघितलं ना की तो हार मधुभाऊंच्या बॅगमधून बाहेर काढला होता स्वतः तन्वीने. प्रताप बोलतो, तो हार मधुभाऊंच्या बॅगमधून निघालाय हे आपण बघितलं, पण तो मधुभाऊंनी चोरला हे आपण प्रत्यक्ष बघितलं का? नाही ना. कल्पना आता बोलते, अहो काही गरज नाही या सगळ्यांची त्यांची बाजू वगैरे घ्यायची, आणि तुम्हाला काय तिचा इतका पुडका येतोय? आता प्रताप बोलतो, पुडका कशाला येईल, मला त्यांचा काही पुडका बिडका काही येत नाही आहे, पण कल्पना तू थोडा विचार कर, ते मधुभाऊ आहेत ना आपल्या घरात अगदी संकोचून वावरत असतात आणि आपल्याला इतकूसाही एवढासाही त्रास नाही होऊ देत, मग असा माणूस आपल्याच मुलीच्या घरात चोरी कशासाठी करेल? आता कल्पना बोलते, तुमचा की नाही सगळ्या जगावरती ना आंधळा विश्वास आहे बघा. हां पण मला कडून चुकलंय, माणसं दिसतात ना तितकी साधी नसतात. आणि सायलीने बाकी काही नाही पण हे नक्की मला शिकवलंय.
प्रताप आता हे ऐकून कल्पनाला बोलतो, अगं कल्पना, तुझा काय सायलीवरचा राग आता काही जाणारच नाही आहे का? कल्पना बोलते, फक्त राग नाही आहे हा, जखम आहे जखम. पुढे कल्पना प्रतापला सांगते, काय आहे ना, मी सायलीला माझी मुलगी मानलं होतं आणि अस्मितापेक्षा तिच्यावर जास्त प्रेम केलं. आणि परका माणूस आपल्याला फसवतो ना त्याचं काही वाटत नाही, पण जेव्हा आपली माणसं आपल्याला फसवतात ना तेव्हा ती जखम कधीच भरून निघत नाही. आता प्रतापसुद्धा प्रताप कल्पनाला बोलतो की तू सायलीकडून किती दुखावली गेली आहेस हे मला कळतं आहे आणि मला माहीत आहे. कल्पना बोलते, फक्त सायलीमुळे नाही तर अर्जुनमुळे सुद्धा जे सगळं काही घडलं आहे ना त्याला अर्जुनसुद्धा तितकाच जबाबदार आहे. प्रताप आता बोलतो, हो तुझं बरोबर आहे, पण आता त्यांचं रीतसर लग्न झालं आहे ना आणि अगदी आपल्या समोर झालं आहे. आणि हे बघ, आपल्याला कितीही आवडो ना आवडो पण सायली आपली मोठी सून आहे. आता कल्पना तिथून निघते समोर आणि बोलते, पण माझं तेच खरं मोठं दुःख आहे ना, जिने माझा इतका मोठा विश्वासघात केला ना तिलाच मला घरात ठेवावं लागतंय. आणि आता कल्पना थोडी दुःखी होते आणि ती बोलते, मला तर ना रोज आठवतं की मी तिच्यावरती ना किती जीव लावला होता आणि सगळं काही जुनं आठवत पुढे कल्पना बोलते, माझ्यातला ना तिला मी घास काढून दिला होता, पण तिला एवढंही वाटलं नाही की मला विश्वासात घेऊन सगळं सांगावं. पुढे कल्पना बोलते, आणि काय अर्जुनने सुद्धा तेच केलं. आणि जेव्हा मुलं सतत आपल्याशी खोटं बोलतात ना तेव्हा आईला काय वाटतं हे तुम्हाला कधीच कळणार नाही, असं ते प्रतापला बोलते. प्रताप आता कल्पनाला समजावतो आणि बोलतो, अगं कल्पना जाऊ दे ना, सोडतो विषय, त्रास नको करून घेऊस तू इतका. आता इकडे सीन शिफ्ट होताना दुसरा दिवस उजाडतो. सगळेजण आता नाश्त्यासाठी खाली जमलेली असतात. अर्जुन आता खाली येतो आणि आता सायलीला हाक मारतो आणि बोलतो, बायको अगं इकडे ये ना. सायली किचनमध्ये काहीतरी काम करत असते. आता अर्जुने हाक मारल्यावरती ती आता अर्जुनच्या बाजूला येऊन उभी राहते. आता प्रिया घास घेणार तितक्यातच आता अर्जुन बोलतो, मिसेस तन्वी अश्विन सुभेदार, तुमचं लग्न खूपच घाईत झालं होतं. अ, ओ सॉरी, आमच्यापासून लपून झालं होतं, म्हणून मला तुम्हाला काही गिफ्ट नाही देता आलं ना. पण नो वरीज, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारकडून तुम्हाला एक छोटंसं वेडिंग गिफ्ट, असं म्हणत आता अर्जुन एक लिफाफा तिच्या हाती देतो. सगळे आता विचारच करू लागतात की हे काय आहे. आता कल्पना आणि पूर्णाजीला वाटत असतं की त्यांनी पैसे वगैरे दिले आहेत का काय, त्यांनासुद्धा याचं नवल वाटतं. आता अर्जुन बोलतो, घ्या ना, मोठ्या धीरा करून गिफ्ट घेण्यासाठी लाजताय काय तुम्ही? आता इकडे प्रियाला काहीतरी गडबड वाटत असते आणि अश्विन आणि प्रिया एकमेकांकडे बघू लागतात. आता अश्विन विचारतो, या एनवेलपमध्ये काय आहे दादा? अर्जुन सांगतो, गिफ्ट, कळेल तुला, घे ना तन्वी. आता प्रियासुद्धा ते गिफ्ट आपल्या हाती घेते, ते एनव्हलप आपल्या हाती घेते आणि ती ते उघडून बघते आणि त्यात काही लिहिलं आहे ना हे वाचून तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. आता इकडे प्रिया खवळते आणि ती विचारते, हे सगळं काय आहे? अर्जुन बोलतो, अरे बापरे, एवढा शॉक बसला. पुढे आता प्रिया बोलते, हा सगळा काय प्रकार आहे आणि काय घरातल्या माणसांशी कोणी असं वागतं का? आणि काय अर्जुन, तू माझा मोठा धीर आहेस म्हणून मग काय आपल्या स्वतःच्या वहिनीला कोणी असं आरोपी असल्यासारखं वागवतं का? तुला लाज नाही वाटत? सगळे आता तिच्याकडे बघूच लागतात आणि विचार करू लागतात, काय आहे बरं या नोटीसमध्ये, या एनव्हलपमध्ये असं काय वाचलं येणे वगैरे. तर आता प्रिया काय करते, सायलीला म्हणते, तू हे सगळं प्लॅन केलंस ना हे, आणि नवऱ्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून तू माझ्यावरती नेम लावलायस ना?
पुढे आता प्रिया गैरफायदा घेते त्या गोष्टीचा, त्या एनव्हलपमधल्या असलेल्या नोटीसचा, आणि ती बोलते बरोबर आहे ना, मी मधुभाऊंची चोरी पकडली आहे ना, तू त्याचाच राग काढतेस माझ्यावरती. आणि ती सगळ्यांची सिंपती गेन करण्याचा प्रयत्न करत असते. सायली बोलते हे बघ, एकतर तू काय बोलतेस ना हे मला अजिबात कळत नाही, आणि जर का मला मधुभाऊंचा राग काढायचा असता ना तुझ्यावरती तर मी तो थेट काढला असता. अर्जुन आता सांगतो एक मिनिट प्रिया, माझ्या बायकोचा याच्याशी काहीही संबंध नाही आहे, जे काही करतोय ना ते मी मधुभाऊंचा ॲडव्होकेट म्हणून माझं कर्तव्य पार पाडतोय अँड that's it. आता प्रताप वगैरे सगळे आधी प्रियाला विचारून चुकलेली असतात, पण ती काही बोलतच नसते. त्यावर आता प्रताप अर्जुनला विचारतो, अर्जुन अरे तू तरी सांगशील का या एनव्हलपमध्ये नक्की काय आहे? आता अर्जुन सांगतो तन्वीसाठी कायदेशीर नोटीस. सायलीला पण आता हे माहिती नसतं तर सायलीसुद्धा आता अर्जुनकडे आश्चर्यानेच बघू लागते. पुढे आता अर्जुन सांगतो विलासच्या खुनाच्या चौकशीसाठी सायलीसाठी हे कायदेशीर नोटीस आहे. सगळ्यांना आता हे ऐकून धक्का बसतो. आता कल्पना विचारते काय? अर्जुन आता धम्माक्यात तोरत असं सांगतो, हो आता मधुभाऊ आणि तन्वीच्या स्टेटमेंटमध्येच तफावत शोधणार खरा गुन्हेगार. आणि तो आता असा प्रियाकडे बघतो की ते घाबरूनच जाते. आणि पुढे आता अर्जुन बोलतो तन्वी लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता सायलीला हे खूप बरं वाटतं ऐकून. आता सायली अर्जुनकडे स्माईल करून बघते. आता कल्पना ओरडते अर्जुनवरती आणि बोलते काय रे अर्जुन, हा काय प्रकार आहे? प्रिया आता इमोशनल होण्याची नाटकं करते आणि बोलते आई अगं चौकशीसाठी चौकशीसाठी म्हणून मला अर्जुनने त्याच्या ऑफिसमध्ये बोलावलं आहे, पण मी कोर्टात सगळं खरं खरं सांगितलं, मग हे परत परत चौकशी कशासाठी? आणि ते आता बोलते आपल्या माणसांना कोणी असं नोटीस पाठवतं का गं? अर्जुन मनात विचार करू लागतो, करत राहतो तुझा ड्रामाचा काही फरक नाही पडणार. पुढे आता प्रिया बोलते अर्जुनचा माझ्यावर का असा राग आहे? सायली आता बोलते अगं कसला राग, तू काय मधुबनवरती खुनाचा खोटा आड आणलास म्हणून का तुला आम्ही काय बाडी शोधतोय? अर्जुन आता सांगतो तन्वी ही ना केसची एक गरज आहे आणि तुझं स्टेटमेंट आम्हाला परत एकदा रेकॉर्ड करायचं आहे. काय ना आम्हाला काही नवीन गोष्टी सापडल्या आहेत आणि म्हणूनच त्यावर आम्हाला तुझी उत्तरं हवी आणि हां सगळं कायदेशीर होईल लीगली. आता प्रिया आणखीच घाबरते आणि बोलते ही असली नोटीस पाठवून. आता अश्विन मध्ये पडतो आणि बोलतो दादा तू सुखाने जगू देणारच नाही का आम्हाला? तरी मी विचार करतच होती की अश्विन अजून का नाही बोलत त्याच्या बायकोच्या साईडनी. पुढे आता अश्विन बोलतो तन्वी तुमच्या मनाविरुद्ध या घरात आली, अजून किती शिक्षण देणार आहे तुम्ही याची? सायली आता बोलते अहो अश्विन भाऊजी घरातल्या गोष्टी आणि या नोटीसचा काहीही संबंध नाही आहे. अर्जुन बोलतो आणि पर्सनल आणि प्रोफेशनल गोष्टी तुम्ही मिक्स करताय, आम्ही नाही. आता पूर्णाजीसुद्धा चिडले आणि ते आता अश्- अर्जुनला बोलतात तू तन्वीला त्रास देण्याचा एकही संधी सोडत नाही हो ना? बघा तेव्हा ते केस घेऊन बसलेला असतो. पूर्णाजी आता सायलीकडे बघते आणि बोलते ही केस आयुष्यात आल्यापासून ना एका क्षणाची सुद्धा आम्हाला शांती नाही मिळाली या घरात. कल्पना आता बोलते आणि काय रे या केसमुळे आता सुभेदारांची सून तुझ्या ऑफिसमध्ये येऊन चौकशीसाठी सामोरे जाणार आहे का? काय रे अर्जुन तुला नात्याची किंमत कळते का नाही? प्रताप आता अर्जुनची बाजू घेतो आणि बोलतो एक मिनिट, एकदम अशा टोकाला जाऊ नकोस कल्पना. अर्जुनने तन्वीला अरेस्ट करायची नोटीस नाही काढली, तिला फक्त चौकशीसाठी ऑफिसमध्ये बोलावलंय. आता हे ऐकून प्रियाला धक्काच बसतो.
प्रतापने कशी काय आपली बाजू नाही घेतली याचा ते विचार करू लागते. प्रताप आता पुढे बोलतो, आणि चौकशीचं काय आहे? कोर्टात जे काही तिने स्टेटमेंट दिलं ना तिला तेच द्यायचं आहे परत, आणि तुम्ही सगळे त्याला उगाच कोणता वेगळा रंग देऊ नका. सायली बोलते, हो ना बाबा, आम्ही हेच म्हणतोय की घर आणि केस आपण ह्या गोष्टी वेगळ्याच ठेवूयात. अर्जुन बोलतो, आणि तसंही ही चौकशी आधीपासून ठरलेली होती, या केसला एक वेगळी दिशा मिळू शकते. इकडे आता प्रिया मनात विचार करू लागते, म्हणजे नेमकं काय, मेले मी. अर्जुनला नवीन काहीतरी सापडलाय म्हणतो, म्हणजे तो मला कचाट्यात पाडणार. त्यातून सुटायचं असेल तर असेल तर आता मला मोठा ड्रामा करावा लागेल, असं ती स्वतः विचार करू लागते मनात. अर्जुन आता म्हणतो, बरं तन्वी, डॅडने आता इतकं सांगितल्यावर तुला इतकं तरी पटलं असेल ना की यात माझ्या बायकोचा कुठलाच पर्सनल राग नाही आहे, आणि तसंही हे केस केस ती लढत नाही आहे, मी लढतोय. प्रिया आता आणखी ड्रामा करू लागते आणि बोलते, तू मला यात अडकवण्याचा प्रयत्न करतोयस ना? आणि ती आता रडू लागते आणि विक्टीम कार्ड प्ले करत आता ती कल्पनाला बोलते. आणि ती आता अर्जुनच्या बोलण्याची खुन्नसच काढते आणि बोलते, कल्पना आई, मी कमनशिबी आहे ना खूप. मला असं वाटलं होतं की मी या घरात लग्न करून आले की मी सुखाने संसार करेल. आणि ती आता अशी बडबड करते स्वतःशी सगळ्यांसमोर, नाही तन्वी तू असा का विचार केलास? आणि आता अर्जुन सायलीकडे खुणावतो की बघा हिचं सुरू झालं परत. तितक्यातच आता प्रिया स्वतःच्या थोबाडात जोराजोराने मारू लागते आणि जोराजोरात मारत ती अशी बडबड करत असते, करशील का परत अशी अपेक्षा, करशील का परत अशी अपेक्षा, असं म्हणत ते जोराजोरात स्वतःच्या थोबाडीत मारू लागते. आता कल्पना अश्विन सगळे तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. अश्विन तिला म्हणतो, तन्वी असं वेड्यासारखी वागू नकोस. प्रिया बोलते, अरे वेडीच आहे मी, वेडीच आहे, आणि म्हणून तर मला वाटलं ना की आपण सुखाने संसार करू म्हणून मी या घरात आले, आणि तू बघतोयस ना मला घरातल्या घरात या कोर्टात उभं केलं आहे. आणि ती आता परत बडबड करू लागते, माझं चुकलं आहे, नाही नाही माझं चुकलं आहे, मी तुझ्याशी लग्नसुद्धा नव्हतं करायला पाहिजे अश्विन. ती आता अश्विनला विचारते, कशाला केलंस अश्विन माझ्याशी लग्न, हां कशाला केलंस? मी लग्न करून आल्यापासून ना हे दोघं रोज नवीन वाद उकरून काढतात, घरात शांतताच नाही उरली, घरातलं सगळं वातावरण बिघडलंय, कशाला कशाला मला या दुःखातून तू बाहेर काढलंस, कशाला मला सुखाची आशा दाखवली, सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे, अशी ते ड्रामा करत असते. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात तिचा हा ड्रामा बघून आणि ते विचार करू लागतात की कशी मूर्ख आहे ही गोष्ट, कुठल्या कुठे नेते आहे. इकडे आता हिचा ड्रामा काही संपत नाही आणि प्रिया बोलते, कशाला आणलंस तू मला इथे, कशाला मला रडत मरू द्यायचं होतंस ना. कल्पना आता तिला बोलते, तन्वी शांत हो बघू, शांत हो. आता अश्विन सुद्धा म्हणतो, तू इकडे बस, शांत हो जरा. प्रिया आता बोलते, नाही मी घर सोडून चालले, मला नाही राहायचं इथे. आणि ती आता बोलते, अश्विन मला मारून टाक तू, एक काम कर. आणि आता ती चक्कर येऊन पडायचं नाटक करते. प्रतापसुद्धा आश्चर्यानेच हे सगळं बघू लागतो, त्यालासुद्धा आता काहीतरी विचित्र वाटत असतं हे. सगळे आता तिला पाणी वगैरे देत असतात. तितक्यात आता अर्जुन बोलतो, चला मिसेस सायली, आजची चौकशी आहे ना सक्सेसफुली केली गेली आहे. आता अश्विन बोलतो, तुला काय म्हणायचं आहे, चौकशी टाळता यावी म्हणून ही तन्वी चक्कर याचं नाटक करते आणि एवढा निर्दय तू कधीपासून झालास? आता अर्जुन आणि सायली विचारच करू लागतात. अर्जुन म्हणतो, तू डॉक्टर आहेस ना, ती नाटक करते आहे हे आम्हाला कळायच्या आधी ना तुला कळायला हवं होतं. अश्विन बोलतो, आता सगळ्यात आधी ना मी तिचा नवरा आहे आणि ती काय कुठल्या मानसिक अवस्थेतून जाते ना हे चांगलंच माहीत आहे मला. प्रिया आता आणखीच नाटकं करू लागते आणि हळूहळू अशी डोळ्यातून ती बघत असते डोळे उघडून. प्रताप आता बोलतो, अश्विन आता काही वाद घालत बसू नकोस, तन्वीला तुमच्या रूममध्ये घेऊन जा आणि तिला आत आराम करू दे. अश्विन आता वेड्यासारखा वागतो आणि बोलतो, तिला पॅनिक अटॅक आलाय, तुमच्यामुळे तिला पॅनिक अटॅक आलाय. झालं का अर्जुन तुझं समाधान झालं?
आता सायली बोलते, अहो अश्विन भाऊजी, तुमचे डोळे जरा नीट बघा उघडून. संकटापासून पळण्यासाठी ही प्रिया नेहमी असं काहीतरी करते. प्रिया आता हा सगळा ड्रामा बघू लागते. त्यावर आता अश्विन बोलतो, तुम्ही आहे तिच्यावरचं संकट, तुम्ही दोघं. अश्विन आता म्हणतो, चल चल तन्वी, आपण आपल्या रूममध्ये जाऊया. त्यावर आता कल्पना बोलते, थांब आम्ही दोघं पण येतो. आणि पुढे कल्पना बोलते, तन्वीला बरं वाटेपर्यंत ना मी तिथेच थांबेल. आता पूर्णाजी बोलतात, मी सुद्धा येते. त्यावर आता कल्पना बोलते, नाही पूर्णा, तुम्ही इथेच थांबा आणि तुम्ही काही स्ट्रेस नका घेऊ, आम्ही आहे. सगळे आता प्रियाच्या मनासारखं होतं, सगळे तिला सिंपती देऊ लागतात आणि पूर्णाजी मात्र रागातच अर्जुनकडे बघून तिथून निघून जाते. इकडे आता प्रियाला आणलं तिच्या रूममध्ये, ती बेडवरती मस्त अशी पसरली, आराम वगैरे घेत आहे ती. आणि आता अश्विन चेक करतो आणि बोलतो, पल्स तर तिची आता नॉर्मल आहे. कल्पनासुद्धा तिथे बसलेली असते. त्यावर आता अश्विन बोलतो, तन्वी तुला कसं वाटतंय, पहिल्यापेक्षा नॉर्मल आहे का आता? तिथे आता प्रतापसुद्धा असतो. कल्पना आता प्रतापला बोलते, त्या अर्जुनमधला वकील आहे ना, हा नको तेव्हा जागी होतो. आणि ती आता प्रियाला बोलते, पण तन्वी तू त्याचं वागणं आहे ना जास्त मनाला लावून घेऊ नकोस. आता ही प्रिया आणखी नाटकं करू लागते आणि बोलते, मी स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करते आहे आई, पण मला सांग, जर का अर्जुनने तुला अशी लीगल नोटीस पाठवली असती तर तुला कसं वाटलं असतं गं? तू हा धक्का पचवू शकली असतीस? अश्विन बोलतो, अगं तन्वी तू आता हाच विचार करत बसू नकोस, तू रिलॅक्स हो, नाहीतर तुझा बीपी परत शूट होईल. प्रताप कल्पनाला बोलतो, मला काय वाटतं ना कल्पना, आपण आता इथून निघूया आणि तन्वीला थोडं बरं वाटतंय, आपण जर इथे थांबलो तर तोच विषय परत परत आपण सगळंच राहू. कल्पना आता बोलते प्रियाला, तन्वी तुझी काळजी घे हां, आणि तिथून निघून जाते. अश्विन मात्र तिथेच असतो. तर प्रिया आता उठून बसते आणि अश्विन समोरच आता आपला ड्रामा सुरू करते. पुढे ती बोलते, अश्विन समोर ती ड्रामा करू लागते आणि बोलते, मी कितीही प्रयत्न केला ना रे तरी विचार करायचा असा थांबतच नाही. आता मला झोपेतसुद्धा आठवत असतं की अर्जुन माझ्याशी कसा वागलाय. आणि आज तर काय हे लीगल नोटीस ड्राफ्ट करताना त्याला काहीच वाटलं नसेल का रे? अश्विन बोलतो, जाऊ दे ना, आपण घरचे तर सगळे तुझ्याच बाजूने आहेत ना. प्रिया आता बोलते, खरंच सगळेच? पण तुला खरंच असं वाटतं का रे अश्विन की बाबासुद्धा माझ्याच बाजूने आहे? कधी कधी तर मला असं वाटतं ना की त्यांना अजूनही सायलीचंच पटतं. अश्विन आता बोलतो, घरात वाद होऊ नये ना म्हणून ते न्यूट्रल राहतात आणि मुळात बाबाचा स्वभावच खूप शांत आहे, पण म्हणून ते तुझ्या बाजूने बोलत नाही असं नाही आहे. आणि तू प्लीज आता हा विषय थांबव, नाहीतर तुला याचा त्रास होत राहील. आता त्यावर प्रिया बोलते, बरं मी आता थोडा वेळ झोपते, तुला हॉस्पिटलला जायला उशीर होत असेल ना, तू जा. आता अश्विन बोलतो, पण तन्वी तुला अशा अवस्थेत सोडून जायची माझी अजिबात इच्छा नाही आहे गं. प्रिया बोलते, अरे पण मी आता बरी आहे रे, आणि मी काय एकच पेशंट आहे, पण आपल्या घरच्यापेक्षा हॉस्पिटलमध्ये इतके पेशंट आहे ते जास्त महत्त्वाचं नाही आहे का? आता अश्विन बोलतो, डॉक्टरची बायको शोभतेच खरी. आता ही प्रिया हसते. पुढे आता अश्विन बोलतो, तू आराम कर आणि काहीही लागलं ना तर मला लगेच फोन कर, मी निघतोय. आता प्रिया बरं असं बोलते, त्याला बाय करते आणि तो गेल्यावरती लगेच उठून बसते. आणि ती आता स्वतःशी बडबड करत बोलते, अर्जुनने हे नवीन चौकशीचं नाटक काय लावलंय मागे माझ्या, आणि यातून आता सुटायला हवं आणि किल्लेदार नावाचा हुकमाचा इक्का आता बाहेर काढायलाच हवा, असं म्हणत ती आता रविराजला फोन करते. ती आता बोलते, हॅलो बाबा, रडतच ती आता सांगते. सीन शिफ्ट होतो, अर्जुन आणि सायली आपल्या रूममध्ये येतात. तिथे आता चैतन्यसुद्धा असतो.
अर्जुन बोलतो जसं एक्सपेक्टेड होतं ना प्रिया अगदी तशीच वागली. त्यावर आता सायली बोलते नाहीतर काय, नोटीस तर कळल्यावर तिने कसं डोक्यावर घेतलंय बघितलं ना, आणि मग काय तिचं नेहमीच चक्कर बिक्कर येण्याची नाटकं. तितक्यात आता अर्जुनला एक कॉल येतो आणि तो कॉल असतो रविराजचा. म्हणजे आता इकडे प्रियाने चुगली केलेली दिसते. आता रविराज बोलतो मी तन्वी सुभेदार याचा वकील म्हणून आता बोलतोय, तुला फोन केला त्यासाठीच. पुढे रविराज अर्जुनला बोलतो की मला फक्त तुला इतकंच सांगायचं आहे की तन्वी सुभेदार आजच्या चौकशीला समोरे जाणार नाही. आता अर्जुन बोलतो हो का, आणि कारण? रविराज आता बोलतो कारण तिची मनस्थिती ठीक नाही आहे, या केसमुळे आणि काही पर्सनल गोष्टीमुळे ती सध्या एका ट्रॉमामध्ये आहे, म्हणूनच तिचा वकील म्हणून मीच तिची ही परवानगी नाकारली आहे. त्यामुळे ना तुला तिला जे काही विचारायचं असेल ना ते तू कोर्टातच विचार. अर्जुन आता बोलतो एक सांगू का सिनियर, मला हे माहीतच होतं की तन्वी चौकशी होऊ देणार नाही. काय असतं ना, ज्या माणसांना काही लपवायचं असतं ना तीच माणसं उत्तर देण्यासाठी टाळत असतात. आता रविराज बोलतो बोलताना ना जरा जपून बोला अर्जुन, तन्वी यांना या केसची दुर्दैवी साक्षीदार आहे आणि ती काही लपवत नाही आहे, तेव्हा तिला गरजेपुरतंच या केसमध्ये खेचलेलंच तरच बरं. आणि रविराज आता फोन कट करून देतो. सायलीला आता थोडंफार समजलं असतं आणि ती आता अर्जुनला विचारते काय झालं, प्रिया चौकशी होऊ देत नाही आहे का? अर्जुन बोलतो तिने बरोबर सिनियरला ना मॅनिप्युलेट केलं आहे आणि आजची चौकशी रद्द केली. आणि आजचा भाग इथेच संपतो. तर मी सुरुवातीला म्हटलं होतं तसा धमाका आता मी तुम्हाला सांगते उद्याच्या भागात हे होणार आहे. प्रिया आता उलटी करण्याचं नाटक करते आणि ती गाडीच्या खाली उतरते. आता अश्विनसुद्धा गाडीच्या खाली उतरतो. तितक्यात महिपतची गाडी मागून येते आणि अश्विनला जोरात धक्का देते आणि अश्विनचा होतो अपघात. प्रिया आता घरी घेऊन येते अश्विनला आणि तिच्या मागोमाग आता महिपतसुद्धा घरी येतो. कल्पना आता त्याच्यावर चिडते आणि तो बोलतो अहो पण या टायमाला खरंच माझ्या हातून अपघात झाला आहे. त्यावर आता अर्जुन त्याची कॉलर पकडतो आणि महिपतला बोलतो एक लक्षात ठेव, माझ्या भावाच्या केसाला धक्का जरी लागला ना तर तुला उभा चिरेल मी. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या एका नवीन एपिसोडसोबत.